लोहा कंधार मतदारसंघातील अनेक भाविक भक्तांचे आराध्य दैवत असलेले नागबीड देवस्थान या ठिकाणी सातशे वर्षांची परंपरा असलेली यात्रा नागपंचमी निमित्त भरवली जाते. या यात्रेमधून लोहा कंधार मतदारसंघातील तसेच नांदेड जिल्ह्यातील मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित राहतात. यात्रेला माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी साडेतीनशे कोटी रुपयांचा बजेट मंजूर केला असून त्यातील बरेचशी कामे पूर्ण झाली आहेत व उर्वरित कामे लवकरच होतील. या देवस्थानासाठी येणाऱ्या काळात देखील निधी कमी पडू देणार नाही अशी माहिती माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी दिली आहे व सर्व भाविक भक्तांना नागपंचमीच्या शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
नागपंचमीच्या निमित्तानं कंधार तालुक्यातल्या गुंडा बिंडा दिंडा या गावामध्ये नागबर्डी म्हणून एक देवस्थान आहे आणि तिथं प्रचंड अशी मोठी यात्रा भरते. लाखोच्या संख्येनं भाविक त्या ठिकाणी येतात. नागबर्डीची आख्यायिका अशी आहे की त्या परिसरामध्ये हजारो लिंबाची झाडं आहेत. लिंबाची झाडं कोणीही तोडत नाहीत, साधा पानसुद्धा तोडत नाही आणि कोणी अशा पद्धतीचं कृत्य केलं तर नागदेवता प्रकट होते अशा पद्धतीची आख्यायिका असल्या कारणानं हजारो लिंबाची झाडं आजही त्या ठिकाणी आपल्याला जिवंत बघायला मिळतात. आमच्या परिसरातलं सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं देवस्थान, त्या देवस्थानचा विकास व्हावा यासाठी जवळपास साडेतीन कोटी तीन कोटी पन्नास लक्ष रुपये त्या देवस्थानाला मंजूर केले. एक कोटी रुपयाच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम झालेलं आहे. मंदिराचा जीर्णोद्धार ती यात्रा संपल्याच्या नंतर असलेलं मंदिर पाडून नवीन मंदिर त्या ठिकाणी बांधायचे. यात्रेमध्ये भाविकाला अडचण होऊ नये याच्यासाठी ते थांबवलेलं आहे. शेकडो वर्षाची परंपरा आहे आणि शेकडो वर्षामध्ये त्या ठिकाणी कोणीही विकासाचं काम केलेलं नाही. याची खंत जरी असली, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला नागदेवतेच्या दरबारामध्ये विकास करण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो. येणाऱ्या काळात पुढच्या यात्रेपर्यंत तिथं अनेक विकासाची कामं दिसतील. येणाऱ्या यात्रेकरूंना ऊन, वारा, पाऊस यांचं संरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आम्ही काही गोष्टी करणार आहोत. लाईट असेल, पाण्याची सोय असेल, या सगळ्या गोष्टी करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
मित्र पक्ष आहे.
मी भारतीय जनता पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून मला प्रदेश कार्यकारिणीने हिंगोली जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा मेळावा घ्यायला पाठवलेलं होतं. माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावना मी समजावून घेतल्या आणि त्यांचं म्हणणं असं होतं की देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की पाच वर्ष दम धरा, आम्ही धरतोय, पण आमच्या गावामध्ये दुसरे इतर लोक येऊन काही कामं करतायत हे चुकीचं आहे आणि त्या भावना कळवल्या पाहिजे हे त्यांनी मत मांडलं. म्हणून मी पण त्यांना सांगितलं की मला याची जाणीव आहे, पण भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ म्हणून आपल्याला शांत राहणे, नेत्याच्या आदेशाप्रमाणे करणे हे जरुरीच आहे आणि काही दिवस आपण शांतता ठेवा. वाईटातून काही चांगलं होते जी म्हण आहे, तसं शांत राहिल्यामुळे भविष्यात काही चांगलं होईल ही भावना मी माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्याच्या समाधानासाठी व्यक्त केलेली आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना निधी मिळाला पाहिजे हे स्पष्ट.